Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांची आवडती अशी डिश तयार करणार आहोत, vadapav, पण ती थोडी वेगळ्या पद्धतीने. इथे आपण चिझ बॉम्ब वडापाव करणार आहोत. खूप मस्त आणि अशी चीजी vadapav करणार आहोत. इथे बघा, मी तुम्हाला वडा कट करून दाखवते. इथे बघा, मस्त आपला चीजी असा vadapav तयार आहे. तर चला बघूयात कसं बनवायचं आहे ती रेसिपी. इथे आपण थोडं मीठ टाकून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे. तीन शिट्या द्यायच्यात आपल्याला. इथे एक पातेला घेऊन आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. दीड छोटी पळी ही एवढी असते तेवढी दीड पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये राई टाकून घेऊया. बारीक चिरलेली मिरची, लसूण, आळं बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला चिरून नसेल टाकायचे तर तुम्ही पेस्ट सुद्धा टाकू शकताय. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, हळद टाकून घेऊया. आणि इथे आपण जे बटाटे शिजवून घेतलेले आहेत ते मी अशी तोडून घेतलेले आहेत, स्मॅश करून घेतले. आता हे टाकून आपण ते परतून घेऊयात. मध्ये मीठ टाकून घेऊयात. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आपल्याला, कारण आपण बटाटे शिजताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपली बटाटा वड्यासाठी भाजी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर मी भरपूर सारी टाकते, खूप छान फ्रेग्रन्स येतो, खूप छान सुगंध असतो त्याचा आणि खायला चव पण छान लागते. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही तयार आहे आपली भाजी. गॅस बंद करते मी आणि आपण तिकडे बेसनचं पीठ भिजून घेऊयात. इथे बेसन घेतलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि थोडी हळद टाकते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ते भिजून घ्यायचंय. वडापावसाठी पीठ आपल्याला पातळ नाही करायचंय, घट्टच ठेवून द्यायचंय. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ते मळून घ्यायचंय.
इथे आपला पीठ भिजून झालेलं आहे. इथे बघा, एवढं आपल्याला घट्ट पीठ ठेवून द्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. वड्याला ते व्यवस्थित चिपकून राहायला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते पीठ भिजून घ्यायचं आहे. इथे भाजी थंड करून घेतलेली आहे. आपल्याला अशा पद्धतीने थोडी थोडी भाजी घ्यायची आहे आणि त्याचा वडा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चीज टाकून घेणार आहोत. चीजचं क्यूब तयार केलेलं आहे, ते आपण टाकून त्याला असं पॅक करून घ्यायचं आहे, त्याचा रोल तयार करायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व असे वडे तयार करून घेऊयात. इथे ह्याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा टाकून घेऊयात. ह्याने वडे खूप छान फुलले जातात. मिक्स करून घ्यायचे. वडा घेतलेला आहे, बेसनमध्ये टाकून आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. एकीकडे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला वडा टाकून तळून घ्यायचे आहे. छान अलटीपलटी करून आपल्याला तळायचे आहे. आता इथे आपण वडा पलटी करून घेऊयात आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत ते तळून घ्यायचे. इथे बघा, मस्त क्रिस्पी असा वडा झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे आपण वडापावसाठी जी चटणी असते ती चटणी तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण असे बेसन थोडं थोडं टाकून तळून घ्यायचे. इथे आपण बेसनचा चुरा तयार करून घेतलेला आहे. वडा तळताना जसं ते बेसनचा चुरा होतो त्याप्रमाणे आपण इथे थोडं बेसन टाकून त्याचा चुरा तयार करून घेतलेला आहे. हे आपण छान तळून घ्यायचे आहे आणि मग त्याची आपल्याला चटणी करायची आहे. पहिले आपण हे तळून काढूयात. हे ते छान मस्त असं क्रिस्पी तळून झालेलं आहे. आता हे आपण असं काढून घेऊयात. तेल त्याच्यातून पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे, तेल नाही ठेवायचे. आणि अशा पद्धतीने आपण सर्व ते बेसन तळून घेतलेलं आहे, ते काढून घ्यायचे आपल्याला. इथे आपण मिरची तळून घेतलेली आहे. vadapav आहे आणि मिरची नाही असं कसं होणार आहे, झणझणीत वडा तर झालंच पाहिजे. इथे आपण चार पाकळ्या लसूण टाकलेला आहे, ते आपण चटणीसाठी थोड्याशा तेलामधून काढून घेणार आहोत. हलकासा फ्राय करून घेणार आहे. सालासहितच टाकून घेतलेले आहेत मी. आता हे काढून घेते मी. आता ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे चुरा केलेला आहे बेसनचा ते टाकून त्याच्यामध्ये जी लसूण घेतलेली आहे ती टाकूयात. मीठ, आणि थोडासा मसाला टाकून घेऊयात. आता ह्याला झाकण लावून आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. इथे बघा चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. इथे तयार आहे आपले खूप मस्त टेस्टी आणि क्रंची झालेला वडापाव. खूप मस्त चीजी वडापाव आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.